नमस्कार, मी comrade Gangadhargaikwad, General Secretary, Centre of Indian Trade Union, Nanded जिल्हा कमिटी आणि अध्यक्ष, नांदेड जिल्हा मजदूर युनियन अफिलेटेड सी I T U, Nanded जिल्हा. मित्र, नांदेड जिल्हा मजदूर युनियनच्या वतीने आम्ही सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून नांदेड शहरातील आमचे जे सभासद आहेत, आमच्या संघटनेचे असंघटित कामगार असतील किंवा संघटित कामगार जे आहेत, त्यामध्ये भांडे घासणाऱ्या घरेलू महिलांपासून हमाल, मापाडी, असंघटित पेट्रोल पंपावर काम करणारे किंवा तत्सम काम करणारे जे आमचे कामगार आहेत, त्यांच्या अनेक तक्रारी आलेल्या आहेत की या दोन तीन दिवसाच्या अतिवृष्टीमध्ये त्यांच्या घरामध्ये पुराचे पाणी जाऊन नुकसान झालेले आहे. आणि दोन हजार पाच मध्ये देखील माननीय राधेश्याम मोपलवार साहेब जिल्हाधिकारी नांदेडमध्ये असताना आम्ही त्यावेळेस देखील आंदोलन करून सानुग्रह अनुदान देण्याची मागणी केली होती आणि त्यावेळेस तातडीनं सानुग्रह अनुदान नांदेड शहरातील लोकांच्या बँक खात्यावर वर्ग झालं होतं आणि रेशनची किट देखील प्राप्त झाली होती. सव्वीस सत्तावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी देखील नांदेड शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि तत्कालीन जिल्हाधिकारी माननीय साहेबांनी आमच्या आम्ही ज्या मागण्या केल्या होत्या त्या मागणीचं गांभीर्य तातडीनं लक्षात घेऊन आदेशित केलं होतं आणि महानगरपालिका आणि तहसीलच्या मार्फत संयुक्त सर्वेक्षण करून पाहणी करून सानुग्रह अनुदान दहा हजार रुपये प्रति कुटुंबाला मंजूर केले होते. दोन हजार पाच मध्ये नऊ हजार लोकांना सानुग्रह अनुदान मिळालं होतं. दोन हजार तेवीस मध्ये देखील नऊ हजार लोकांना सानुग्रह अनुदान पोटी दहा हजार रुपये प्रति व्यक्तीप्रमाणे मदत मिळालेली आहे. दोन हजार चोवीस मध्ये देखील एक ते तीन सप्टेंबर रोजी पाऊस पडला होता, अतिवृष्टी झाली होती आणि अनेकांच्या घरामध्ये पाणी जाऊन नुकसान झालं होतं आणि तेव्हा देखील आम्ही व्यापक आंदोलन करून पस्तीस वेळा वेगवेगळे आंदोलन करून सानुग्रह अनुदान देण्यात यावं ही मागणी केल्यामुळे नांदेड शहरातील वीस हजार लोकांसाठी सानुग्रह अनुदान स्वरूपामध्ये मदत निधी प्राप्त झालेला आहे. परंतु काही त्यामध्ये अनियमितता किंवा बोगसगिरी झाल्यामुळे माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी ते पडताळणी करण्यासाठी अनुदान रोखून ठेवलेलं आहे. परंतु आता दोन हजार पंचवीस मध्ये पंधरा सोळा ऑगस्ट रोजी जी अतिवृष्टी नांदेड शहरामध्ये झालेली आहे त्यामुळे नांदेड शहरामध्ये नदी काठावर राहणारे, नाल्याच्या काठावर राहणारे आणि सखल भागामध्ये राहणारे अनेक असे आमचे कामगार आहेत की जे अत्यंत गरीब आहेत. त्यांच्या घरामध्ये पाणी जाऊन नुकसान झालेलं आहे, त्यांच्या लेकरांचं शैक्षणिक साहित्य खराब झालेलं आहे, अनेकांच्या गाड्या खराब झालेल्या आहेत, काही जणांचे मोबाईल खराब झालेले आहेत आणि नांदेड शहरामध्ये सात लाख लोकसंख्या असलेले हे मोठं मेट्रो शहर आहे. त्यामुळे आमचे जिल्हा प्रशासनाला विनंती आहे, पन्नास ते साठ हजार असे लोक आहेत की त्यांचं या अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेलं आहे. एकंदरीतच नांदेड शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये एकशे तेहतीस ते एकशे चाळीस मिलीमीटर पाऊस पडलेला आहे आणि अनेक सखल भागामध्ये पाणी साचून घरामध्ये शिरून नुकसान झालेलं आहे.
उद्या सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून नांदेड जिल्हा मजदूर युनियनच्या वतीने सीटू कार्यालय एन एम कॉलेजच्या समोर प्रियदर्शनी शाळेजवळ जे सीटूचं संघर्ष भवन कार्यालय आहे त्या ठिकाणाहून आम्ही फॉर्म भरण्याची मोहीम सुरू करणार आहोत. आम्ही स्वतः जायमुक्यावर जाऊन सर्वेक्षण करणार आहोत. आम्हाला अपेक्षा होती नांदेड प्रशासनाच्या वतीने किंवा महानगरपालिकेच्या आपत्ती विभागामार्फत जे पीडित लोक आहेत त्यांच्या घरी जाऊन किंवा त्या एरियामध्ये जाऊन सर्वेक्षण करून ही सर्व माहिती सानुग्रह अनुदान स्वरूप मिळण्याच्या दृष्टिकोनानं मदत होईल, परंतु नांदेडमध्ये तसं काही झालं नाही. हाहाकार उडालेला आहे. अनेक जिल्ह्यामध्ये काही जणांचे मृत्यू झाले आहे, अनेक जनावरं वाहून गेलेले आहेत. गोदावरी नदीच्या पाण्यानं देखील पातळी ओलांडलेली आहे. त्यामुळे आमची जिल्हा प्रशासनाला माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे देखील विनंती आहे, नांदेड शहरामध्ये जे अतिवृष्टी झालेली आहे आणि जे सखल भागामध्ये किंवा जे कच्च्या घरामध्ये लोक राहतात त्यांना सानुग्रह अनुदान देण्यात यावे. सी I T संलग्न नांदेड जिल्हा मजदूर युनियनच्या वतीने आम्ही सतरा ऑगस्टपासून अर्ज भरून घेणार आहोत आणि अठरा तारखेला माननीय जिल्हाधिकारी साहेबांसोबत चर्चा करून, माननीय एस डी एम साहेबांसोबत चर्चा करून माननीय तहसीलदार महोदयांना देखील निवेदन देऊन पुढची कारवाई आम्ही करणार आहोत. आमची विनंती आहे तातडीनं सानुग्रह अनुदान मंजूर करावे. धन्यवाद.